प्रसंग बारावा. निज मंडपी शिशुपाळ, करीत होता गदारोळ. भीमकी घेऊन गेला गोपाळ, ऐकून विकळ पडियेला. पांडुरवर्ण झाले डोळे, मुखे होनी लाळ गळे. सेवक धरिती अंगबळे, गात्रे विकळे पडियेली. भीमक अप्राप्तीचे बाण, हृदयी लागले दारुण. घाईविन घेतला प्राण, अकाल मरण ओढवले. ओखटे वाणे दिसे मुख, नाडी तुटल्या निशेष. कृष्ण धाकाची धुकधुक, हृदया माझी उरली असे. महाशब्द मंडपद्वारी, मिळालिया नगर नारी. माता येऊनी रुदन करी, कपाळ करी पिटित. सिद्धी न पवीची गे शोभन, वाया गेले वरमायपन. अंबिका क्षोभली गे जाण, वराचे प्राण वाचोत का. थोर ओढवले दुःख, न देखेची सुनमुख. बुडाले सोहळ्याचे सुख, हरिखी विख कालेविले. आगे हा रुक्मिया दुर्बुद्धी, न पाहेची लग्न शुद्धी. मृत्यू पंचकाचे संधी, लग्न सिद्धी मांडिली. कृष्ण ज्योतिषी गे निका, वश नोहे पाचा पंचका. काळ साधिला नेटका, समयो देखा तो जाणे. तेनेची साधिली गे वेळ, साधोनी नेली भीमक बाळ. आमुचे करंटे कपाळ, आता शिशुपाळ वाचवा. विलाप करुणी अनेक, शिंपिले शिशुपाळाचे मुख. वारा घालिती एक, झाला नावेक सावध. उठुनी बैसला एकसरे, श्वास घालता पै थोरे. दुःख हृदयीचे नावरे, नेत्रद्वारे जळ चाले.
शिशुपाळाले रुदन, न धरत चालिले स्पंदन. धीरे आवरुनिया जाण शहाणपणा मांडिले. नोवरी नेली गे सुंदर, पडिले समर्थासी वैर. कृष्ण नेटका झुंजार आणि बळीभद्र महाबळी. हेच दोघे नावरती, येर यादव ते किती. ऐसे विचारुनी चित्ती, काय वीरांप्रती बोलिला. सैन्य पालाना पालाना, घाव घाला रे निशाणा. रथ संजोगोनी आणा, रणांगणा जाऊ वेगी. सन्नद्ध करुनिया दळ, रथी चढला शिशुपाळ. नगरद्वारा आले सकळ, पुढे घायाळ भेटले. घाई तुटले सबळ, अशुद्धे झाले बंबाळ. बाणी भेदले कपाळ, वीर विकळ पडताती. विरी घेतले घायवारे, म्हणती पळा रे पळा रे. मारिले जाल रे बळीभद्रे, साह्य दुसरे कोणी नये. एकी घेतला भेदरा, एक कापती थरथरा. करू नको गा बळीभद्रा, दास डिंगर आम्ही तुझे. एकाचे तुटले पै हात, एकी विचकले दात. एक कणत कुंथत, तवा देत पै आले. एक घाई जर्जर बहुत, एक हंबत हुंबत. एकाची लोंबती आते, घाई कोते अडकली. एक रडत पडत, एक अत्यंत चडफडीत. एक पाणी जी मागत खुना हात दावुनी. मस्तक फुटोनी वाही रुधिर, एकाचे अर्ध तुटले शिर. ऐसाचे घाई बुडाले तीर, तिन्ही वीर तळमळती. भले गौरविले वराडी, थिती गेली लेणी लुगडी. एक नागवी उघडी, मेली मढी ओढिती. घायाळा घालुनी ओढणी, धनुष्य दंडाच्या अडणी. उचलोनी दोघी चौघी जणी वीरश्रेणी आणिल्या.
एक मागी झाले पुरे, एकाचे आणिले खटारे. वीर आपटिले जीविरे, बळीभद्रे मारिले. राये खोचले मुकुटांचे, अत्यंत प्राण विकळ त्यांचे. सेवक उचलिती पायांचे, ढाळे मोरकुंचे वारिती. देखोनी दचकला शिशुपाळ, दाकिन्नले त्याचे दळ. राजे मारिले सबळ प्रबळ बळ यादवांची. युद्धी झाले परामुख, राजे भंगले अनेक. आले जरासंधादिक, मोडले कटक घेऊनी. भेटला शिशुपाळ सन्मुख, अत्यंत कोमाईले त्याचे मुख. बुडाले सोहळ्याचे सुख, हृदय दुःख भीमकीची. दुःखी मुख काळवंडले, दोन्ही ओठ वाळले. लाजान बोलवे बोले, ते देखिले जरासंधे. मग म्हणे पुरुष पंचानना, व्यर्थ खेद का करिसी मना. प्राप्ता प्राप्ताची गणना, अधीन कोणा पै नाही. संसार म्हणजे खांबसूत्र, 84 लक्ष पुतळ्या विचित्र. त्यांचा सूत्रधारी ईश्वर, त्याचिया इच्छे वर्तिजे. आपण राहुनिया दुरी, हलवी प्राचीनाची दोरी. भूते तदनुसार सारी, निज व्यापारी वर्तती. तेथे सुख दुःख निजतंत्र, मांडून ठेविले स्वतंत्र. ते ते तिये गती पात्र, अहोरात्र होताती. येथे यश आलियाचे सुख, अथवा अपयशाचे दुःख. अहंपणे मानिती मूर्ख, कर्ता देखतो नव्हे. येथे कर्ता जो मी म्हणे, तो पडे सुख दुःखांचे नागवणे. जन्म मरणांसी अवतने, दिदले तेने सर्वथा.
अहं कर्तेपणाचा भावो, तोची सुख दुःखांसी ठावो. जन्म मरणाचा निर्वाहो, तेनेची पहावो होतसे. या लागी अहं कर्तव्यता मनी न धरावी सर्वथा. भीमकी प्राप्तीची व्यथा दुर्गमता येऊ नेदी. म्याची पाहे पा केवळ 23 अक्षौहिणी दळ, युद्ध केले 17 वेळ, एक वेळ जयो आला. भंग झालियाचे दुःख अथवा यश आलियाचे सुख, हे न मानुनिया देख यथा सुखे वर्तावे. एवं सुख दुःख जे आहे ते तव काळाधीन पाहे. तो काळ ज्यासी साह्य होये तोची लाहे यशा ते. आजी तुझ युद्धासी जाता यश नये गा सर्वथा. काळ साह्य श्रीकृष्ण नाथा झाला तत्वता निजबळे. काळ साह्य झाले पनी प्राप्त झाली बा रुक्मिणी. मज सकट राजे राणी तृणप्राय जिंकिले. तो जव काळ साह्य नाही तववरी युद्ध करीशील काई. वीर जोडी जेतील घाई युद्धे ठाई पडतील. जव अनुकूळ नाही काळ तोवरी काय करशील बळ. सिद्धी न पवेगा सकळ श्रम केवळ पावशील. या लागी धीरधरी शहाणपणी जव होय काळ साह्याची मांडणी. तव यादव जिंकोन अर्धक्षणी केवी रणी राहतील. या परी राजमित्र जरासंध करीत शिशुपाळासी बोध. मग सांडोनी युद्ध क्रोध निज नगरासी निघाला. शिशुपाळासी युद्धा आत जीवेची घेता कृष्णनाथ. आजीचा चुकविला जी अनर्थ हित मानित दमघोष. तो म्हणे जरासंधासी उत्तीर्ण नव्हे उपकारासी. तुवा वाचविले शिशुपाळासी पुत्रदानासी तू दाता. ऐसे मानुनिया सुख परतला जी दमघोष. घेऊनी सोयरे सेवक एके एक परतले. युद्धी यादवी मारिता राजे उरले जे झुंजता. तीही मानुनिया हिता मग सर्वथा निघाले. घाई जर्जर नेनो किती, नागविली सैन्य संपत्ती. आपुलालिया नगरा प्रती वेगी भूपती निघाले. मग परतला शिशुपाळ, राजे चालिले सकळ. रुक्मिया कोपला प्रबळ, सन्नद्ध दळ तेने केले. धुररणी होय विन्मुख, तेव्हाची त्याचे काळे मुख. कवन वाचल्याचे सुख, घेऊन विख मरावे. जरासंध शिशुपाळ देखता, सकळ राजेही ऐकता. उभा करोनी भीम कपिता, थोर गरजता तो झाला. तुम्ही सांडिले पुरुषार्था, मी तव नेऊ नेदी राजदुहिता. रणी जिनोनी कृष्णनाथा, भीमके आता आणीन. कृष्ण विभांडोनी बाणी, हिरोनी नानीच रुक्मिणी. तरी स्वधर्म सांडिजे ब्राह्मणी, मज लागोनी तो दोष. जे करीती साधू निंदा, त्या पापाची मज आपदा. रणी न जिंकिता गोविंदा, जरी मी नुसधा परतेन. विद्या होऊन गर्वा येती, विकल्पुनी गुरुसी निंदिती. तिती पापे मज होती, जरी मी श्रीपती न जिंके. केवळ पूज्य माता पिता, त्या ते पुत्र हाणे लाता. तिती पापे मजची आता, जरी श्रीकृष्णनाथा न जिंके. देखोनी साधू जनांसी, दोष आरोपिती त्यांसी. तिती पापे मजसी, जरी मी कृष्णासी न जिंके. कृष्ण न जिंकिता रणी, घेऊनी न येता रुक्मिणी. पुरी न प्रवेशे कौंडणी, मुख परतोनी न दाखवी. ऐसी वाहुनिया आन, कवचे लेईला जान. वेगे घेऊनी धनुष्यबाण, म्हणे आंगवन पहा माझे. कृष्णा ज्ञानाची आदी, त्यासी हृदयी नाही बुद्धी. पर न पाहे राक्षस विधी, ती मी सिद्धी जाऊ नेदी.
कृष्ण गर्वित एकलेपणी, दुजिया ते दृष्टी नानी. हिरोनी नेली माझी बहिणी, तो मी बाणी दंडीन. रागे कापत थरथरा, दात खातसे करकरा. धूम्र निघत नेत्रद्वारा, रहंवरा चढिन्नला. रथी बैसला मदगर्वित, वेगे सारथ्या ते म्हणत. चपळ चौताळो दे रथ, कृष्णनाथ जेथे असे. आजी कृष्णासी सन्नद्ध, करणे असे द्वंद्वयुद्ध. अगर्वी धरितो गर्वमद, बुद्धिमंद श्रीकृष्ण. आजी माझ्या तिखट बाणी, कृष्ण खिळीन रणांगणी. चोरुनी नेतो माझी बहिणी, कैसेने रुक्मिणी जिरेल. सैन्य अवलोकिले दृष्टी, वीर चालिले जगजेठी. अश्वगजरथांची थाटी, शस्त्रे मुष्टी झळकती. चतुरंग सैन्य सकळ, एक अक्षौहिणी दळ. सन्नद्ध करुनिया सबळ, संख्या केवळ परियेसा. 2,18,700 अधिक वीर, संख्या अक्षौहिणी प्रकार. केला निर्धार श्री व्यासे. किती गज किती रथ, अश्वपदाती समस्त. विभाग संख्या सुनिश्चित, पुराणोक्त सांगीन. 21,800 अश्वपदाती समस्त, विभाग संख्या सुनिश्चित पुराणोक्त सांगीन. 21,870 संख्या जी रथ, तितुकेची गजभार उन्नत सैन्य आत चालती. 1,09,350 अश्व, पायांचे वीर अभिनव, सांगीन सर्व परियेसा. 65,600 एक दशक अधिक तेथे, वीर पायांचे भिडते, युद्धी पुरते निजगडे. इतुकी सैन्याची मिळणी, तया नाव एक अक्षौहिणी. संख्या बोलिली पुराणी, महामुनी श्री व्यासी.
ऐसे निज सैन्य अद्भुत, त्या माझी रुक्मिया विराजित. साह्य आले राजे दक्षिणाद्वत, वीर गर्जत महाबळी. रणी जिनोनी जरासंध, मिनले गद हलायुध. अवघे करीती विनोद, थोर आल्हाद जे त्यांचा. यादव मिळोनी थोर थोर, करीती परतावयाचा विचार. येता देखोनी पारखे भार, मग सामोरे लोटले. दोन्ही सैन्या झाला मेळू, घाई उठला हलकल्लोळू. वाजंत्र्याचा ध्वनी प्रबळू, रण वेताळू खवळला. कोपे चालिला रुक्मिया वीरू, ठाकोनी आला यादव भारू. तेथे न देखे शारंगधरू, तव सत्वरू पेलिला.